झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया. तिकीट मास्टर नंदिकेश्वर तपाला बसले शिवशंकर. तिकीट मास्टर नंदिकेश्वर तपाला बसले शिवशंकर. आत्मलिंगाला पाहूया कैलासाला जाऊया. आत्मलिंगाला पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया. गाडी आली गंगा तीरी ती तर आहे वाराणसी. गाडी आली गंगा तीरी ती तर आहे वाराणसी. विश्वेश्वराला पाहूया कैलासाला जाऊया. विश्वेश्वराला पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया. शिवदासाने दिला मंत्र, शिवदासाने दिला मंत्र. नमः शिवाय शिवशंकर, नमः शिवाय शिवशंकर. हर हर महादेव म्हणूया कैलासाला जाऊया. हर हर महादेव म्हणूया कैलासाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी शिवनामाची आहे मला गोडी. सगळे शिवाले पाहूया कैलासाला जाऊया. जाऊया कैलासाला जाऊया.
मित्रांनो, जर काही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर काही तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आपला.